सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुका सीमेवर असलेल्या सातपुडाच्या दुर्गम भागातील करी रूपागड शिवारात मल्हार वस्तीतील मेंढ्यांवर संसर्गजन्य अज्ञात रोगाच्या आजाराने अटॅक केल्याने हजारो मेंढ्या या मृत्युमुखी पडल्या असून मेंढ्यांच्या मृत्यूचे सत्र सुरूच असल्याने मेंढपाळ हे हवालदिल झाले आहेत. चितलवाडी आणि करी रूपागड येथील चाळीस मेंढपाळ कुटुंबांचे मल्हार वस्तीत दोन तांडे असून त्यात ते आपल्या उपजीविकेचे साधन असल्याने अंदाजे हजारो मेंढ्यांना घेऊन राहतात. यातील काही अत्यल्प भूधारक तर बहुतांश भूमिहीन मेंढपाळ आहेत. त्यांच्या उपजीविकेचे मुख्य साधन म्हणून मेंढीपालन असून आठवड्यापासून मल्हार वस्तीतील या तांड्यांमधील जवळपास आठशे ते बाराशे मेंढ्या या अज्ञात साथीच्या आजाराने मृत्युमुखी पडल्याने मेंढपाळ हतबल झाले आहेत. या मृत्यूसत्राने त्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. हे सत्र जर अजून सुरूच असेल अशी माहिती मिळत आहे. पावसाळ्याचे चार महिने मेंढपाळ हे सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या करी रूपागड येथे राहतात. या काळात मेंढ्या एकाच जागेवर ठाण बांधित असतात. व्याघ्र प्रकल्पामुळे या परिसरात मेंढपाळांना मेंढ्या चराईसाठी प्रतिबंध असतो. त्यामुळे मेंढपाळ हे चारा शोधत इतरत्र भटकंती करतात. गेल्या आठवड्याभरापासून करी रूपागड लगतच्या तांड्यामधील मेंढ्यांवर आलेल्या गंभीर आजारामुळे दररोज शेकडो मेंढ्या मृत्युमुखी पडत आहे. मेंढ्यांच्या या मृत्यूसत्राची माहिती मिळताच अडगाव बुद्रुक पशुचिकित्सालयाचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तांदळे यांनी तात्पुरता इलाज केला, परंतु सर्वच उपाय निष्फळ ठरले असल्याची माहिती आहे. मेंढ्यांच्या आजारांचे निदान करण्यासाठी पोस्टमार्टम सुद्धा करण्यात आले आहे. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे. दरम्यान मेंढपाळांनी मेंढ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने वेळोवेळी करावयाचे औषध उपचार व लसीकरण करणे आवश्यक असल्याची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी यांनी दिली. सातपुड्याच्या पायथ्याशी शेकडो मेंढ्या मृत्युमुखी पडल्याची एवढी मोठी घटना घडल्यानंतर महसूल विभागाला सूचना देऊनही आजपर्यंत महसूल विभागाने साधी भेटही दिली नाही. कुठलाच लोकप्रतिनिधी सुद्धा पाहणी करण्यासाठी तिथे तांड्यात पोहोचला नाही. पण आज आमचा वाली कोणीच नसल्याची खंत मेंढपाळांनी यावेळी व्यक्त केली आहे.
मी गट ग्रामपंचायतीतील ते सरपंच योगिता पोकळे. चार गावं दोन तांडे माझ्याकडं ग्रामपंचायतला लागू आहेत. मी धनगर समाजाची, माझ्या धनगर समाजावर खूप वेळ बेकार आलेली आहे. त्यांना काय करावा, काय क ठेवावा हे त्यांना सुचत नाही आहे. त्यांचे जनावरं, त्यांचे जे खायप्याचे हे आहे समजा, ते सर्व चाललेलं आहे. त्यामुळं त्यांचं खूप खूप नुकसान झालेलं आहे. त्यांच्या लेकराबाळांना काय त्यांना अन्नपाणी द्यावं हे त्यांना समजत नाही आहे.
Jagar Jansthan करता कॅमेरामॅन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.